शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलर पंप योजनेत ज्या ज्या कंपन्या आहेत प्रत्येक कंपनीचा आपण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. याच्या अगोदर आपण सद्भाव कंपनीचा देखील व्हिडिओ टाकलेला आहे. याचबरोबर KPC limited याचा देखील आपण सोलर पंपाचा व्हिडिओ टाकलेला आहे. आज आपण श्री सावित्री सोलर पंपासंदर्भात माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. भूमी ते मोटर कुठल्या कंपनीचे, स्ट्रक्चर कसं आहे, याचबरोबर टाटर कंट्रोलर कोणत्या कंपनीचा आहे याविषयी मी सविस्तर माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला कंपनीविषयी सविस्तर माहिती समजेल मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला कंपनी निवडण्यासंदर्भात मदत होईल मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही कंपनी स्ट्रक्चर बघत नाहीत, कुठल्या कंपनीची मोटर हे बघत नाही, तोपर्यंत मी वारंवार सांगत असतो की कंपनी निवडू नका मित्रांनो. तर मित्रांनो आज आपण श्री सावित्री या सोलर पंपासंदर्भात माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. तुम्हाला मी डिटेल्समध्ये माहिती सांगतोय. शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही श्री सावित्री कंपनी जी तुम्ही सिलेक्ट केली तर त्यासाठी तुम्हाला रोटोसॉल कंपनीचा कंट्रोलर, याचबरोबर रोटोसॉलची मोटर येणार आहे. अतिशय मजबूत असं स्ट्रक्चर दिलेलं आहे मित्रांनो. तर भरपूर सारे शेतकरी म्हणते की हा तर रोटोसॉलचा पंप दाखवला तुम्ही, परंतु रोटोसॉलने श्री सावित्री या नावाने टेंडर भरलेले आहे. तुम्हाला सर्व ज्या ज्या शेतकऱ्यांनी कंपनी निवडली अशा शेतकऱ्यांना सर्वांना रोटोसॉलची मोटर आणि रोटोसॉलचाच कंट्रोल भेटणार आहे मित्रांनो. तुम्हाला देखील अनुभव असेल या कंपनी संदर्भात तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा मित्रांनो, कारण आपल्या शेतकऱ्याला कंपनी निवडण्यास मदत होईल मित्रांनो. अल्फा प्लस कंपनीच्या प्लेट आहेत मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, श्री सावित्री कंपनीला सोलरच्या रोटोसॉलचा कंट्रोलर येतो, याचबरोबर रोटोसॉलचीच मोटर येते मित्रांनो.
तर शेतकरी मित्रांनो, या कंपनीला, श्री सावित्री कंपनीला रोटोसॉलची मोटर येते, रोटोसॉलचा कंट्रोल येतो मित्रांनो. मित्रांनो, जे कोणी शेतकरी कंपनीवर असाल तर त्यांना अतिशय अशी महत्त्वाची माहिती बी आपण दिलेली आहे. नक्कीच तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.